तुमच्या देवाऱ्यामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर एखादा चौरंग किंवा पाट मांडायचा आहे, त्याच्यावर पिवळं किंवा लाल वस्त्र टाकायचं आहे. जर तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल तर त्याऐवजी बालाजीची मूर्ती किंवा भगवान विष्णूंची मूर्ती किंवा तीही जर नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नक्की असते, तर तिचंही पूजन आपल्याला करू शकतो आपण. सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे, अग्निदेवतेला नमस्कार करायचा आहे आणि सर्वात प्रथम आपण पूजन करतो ते गणपतीचं, गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. छोटंसं तामण घ्यायचं, त्याच्यावर तांदळाची रास टाकायची, त्याच्या राशीचं हळदी आणि कुंकूने पूजन करून घ्यायचं आणि त्याच्यावर गणपती गणपतीला एका तामणात घ्यायचं, त्याच्यावर पहिले पाण्याने अभिषेक करायचा, नंतर पंचामृताने करायचा, परत स्वच्छ पाण्याने गणपतीचा अभिषेक करायचा, कोरड्या कपड्याने पुसायचं आणि ती मूर्ती त्या तांदळाच्या राशीवर ठेवायची, विधिवत पूजा करायची, गणपतीला दुर्वा व्हायच्या. नंतर एक चौरंग घ्यायचा, चौरंगावर पिवळा वस्त्र टाकायचं, त्याच्यानंतर त्याच्यावर तांदळाची रास टाकायची, राशीची पूजा करून घ्यायची. नंतर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घ्या किंवा बाळकृष्णाची वगैरे मूर्ती असेल तर तीही चालते. सर्वात प्रथम तिला अभिषेक करून घ्यायचा. सर्वात पहिले पाण्याने अभिषेक करायचा, नंतर दुधाने किंवा पंचामृताने करायचा आणि अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा उच्चार आपल्याला करत जायचे आहे किंवा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या ना मंत्राचा जप करून आपल्याला त्या मूर्तीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि नंतर चौरंगावर मध्यभागी मूर्तीची स्थापना करायची. तिला मूर्ती असेल तर तिला हार घालायचा, फुलं वाहायची, फोटो असेल तर फोटोला हार घाला आणि त्या दिवशी विष्णू सहस्रनामाचा आपल्याला पाठ करायचा आहे किंवा गीतेचा पंधरावा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. अशा पद्धतीने आपण आषाढी एकादशीची पूजा करू शकतो. धन्यवाद.